जत नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराचा जत शहरवासियांबरोबरच विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहन चालकांना त्रास. मेलेली कुत्री व जनावरे यांची विल्हेवाट न लावता रस्त्याकडेलाच टाकल्याने लोकांचा जीव धोक्यात. जत नगरपालिकेच्या हद्दीत मेलेली जनावरे यांची विल्हेवाट न लावता ती जनावरं ही शहरातून जाणाऱ्या विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या हिंदू स्मशानभूमी शेजारील मोकळ्या जागेवर टाकण्यात येतात. त्याचप्रमाणे रस्त्याच्या बाजूलाही टाकतात. वास्तविक पाहता जत नगरपालिकेच्या स्वच्छता व आरोग्य विभागाकडील कर्मचाऱ्यांनी ही जत नगर परिषद हद्दीत मेलेली जनावरे मोठा खड्डा काढून त्या खड्ड्यात पुरून त्यांची विल्हेवाट लावणं आवश्यक असताना तसे न करता हे कर्मचारी मेलेली जनावरे दुसऱ्या रस्त्याच्या बाजूस टाकत असल्याने रस्त्यावरून जाणारे येणारे वाहन चालक यांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. मेलेली जनावरे विल्हेवाट न लावता रस्त्यावर टाकल्यानं या जनावरातून जंतू होऊन लोकांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतोय. त्याचप्रमाणे जवळच हिंदू स्मशानभूमी असल्यानं या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यासाठी प्रेत घेऊन आलेल्या लोकांना याचा त्रास सोसावा लागतोय. जत नगरपालिकेच्या या अनागोंदी कारभारामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नगरपरिषद प्रशासनानं यापुढील काळात असे लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचे प्रकार थांबवावेत व मेलेल्या जनावरांची योग्य विल्हेवाट लावावी अशी मागणी होतीये. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.